काय काय व्हिडिओ चालू झाला की आवाज बंद आणि चेहऱ्याचे एक्सप्रेशन पण चेंज लगेचच्या लगे. आता तर ओरडत होती की. तू काल का रडत होती? मी मारलं होतं तुला? मी मारला होता काही सांग. बोल की अगं, इकडं व्हिडिओ चालू आहे. पुन्हा तुझा तो काम चालू कर. वेळच भेटत नाही मला तिच्यासोबत व्हिडिओ काढायचं म्हटलं की काही ना काही कामात असल्यावरच वेळ भेटतो, नाहीतर ती काय त्याच्या कामातच गुंगा असते. सांग की तुला मारलेला काही मी?
कोण म्हणाले मारला?
सगळे म्हणतात तूच काहीतरी बोलला काही की म्हणून रडायला लागली, तू मारला काही की दादा म्हणून. हा हा, आमच्या घरात तू जारो गाव काय आता?
अरे गाडी सोडायचं, गाडी पण ड्रायव्हरची कोई म्हणजे जायचो मनीषा दे जे तू गाडी चालू जाऊ.
तो आमच्या घरात एक साफसफाईवाला तयार झालाय. रोज एकाचे पैंजण घेतो आणि धुतो रोहन, पांढरे शुभ्रच काढून देतो. काल माझा पण परवा दिवशी ब्रासलेट हातावरचा धुतलेला त्यानं. कशानं धुतोस र? काय लावतो त्याला? हे बघा, माझा पण त्यानं ब्रासलेट धुवून दिलेला, पांढरा शुभ्र काढून दिला त्यानं. पुन्हा त्रिशाचे पण पैंजण त्यानं काल धुवून काढले आणि आज तिच्या मम्मीचे आहेत वाटतं, पण ते चांदीचे नाहीत तरी पण त्यांना काढले, पांढरे निघाले पांढरे. ते आपले हे आहे सिल्वर डुप्लिकेट. तिला घेऊन दिलेलं मी, ती काय केली माहीत नाही मला, पण बहिणीला वापरायला दिलं तिनं लय दिवस जुने करोपर्यंत. मी नवीन घेऊन दिलं तिला बरं काय, 5000 रुपयाचे पैंजणं. ते पैंजणं तिनं स्वतः न वापरता तिच्या बहिणीकडे दिलेलं कधी 2019ला आणि परत आणलंय 2024ला. म्हणजे 6 वर्ष तिनं ते पाक कसं हे करून टाकलं. आणि मग काय केलं काय मला पण काय आठवत नाही. काय केलं ग ते पैंजणं?
त्रिशान पहिले बार घेतलं.
मराठीत बोल, काय म्हणली ते? काय केलंस तू ते पैंजण?
त्रिशाला पहिल्यांदा घेताना मोड केली.
म्हणजे ते देऊन आपण पैसे देऊन पुन्हा नवीन घेतलेले काय? काय माहीत मला, गजनीतला आमिर सारखा व्हायला लागलाय, सगळं विसरत चाललंय. बरं, काल मी मारलो होतो काही सांग.
कोणी म्हणाले का तुम्ही?
सगळे म्हणतात का तसं? मग त्यांना सांग की यांनी काय नाही म्हणायला किंवा मारहाण करायला.
तुम्ही मारत ना, तुम्ही बोलता, शेजारची बोलती ती.
त्यांचा विषय काढू नको, सकाळ सकाळी मूड ऑफ व्हायचा धंदा.
मग कशाला उगाच काढायला?
नाही, असं म्हणायचं नाही, शेजारीन पाजारीन हे ते नाव घ्यायचं नाही कोणाचं.
कुणास?
लोकांनी बोललेलं एवढं मनावर घ्यायचं नसतंय.
न चुका असताना बोलले आलं.
आज वेणी घालायला लागली का काय? तुझा हेअरस्टाईल चेंज कर बरं. चल पार्लरमध्ये जाऊ. जायचं काय?
पुढच्या जन्मात.
का?
ह्या जन्मात तर नेत नाही.
अगं साधा सिंपल असलेलं आवडतंय मला, म्हणून येत नाही.
हम्म.
काय तसलं ते लिपपट्टी करायची आणि पुन्हा ते हे बघ किती मस्त आहे नॅचरल तुझी वेणी फिनी, आणि काय तो पूर्ण कट करून टाकतात केस, माहित आहे का तुला?
हम्म.
हे असं बरं
भाजी काहीच काही चालू तुम्ही.
नाही. मी कधी तोंडाला पावडर तर लावतोय काय?
हम्म.
तू आधी काहीच चैन सगळं शाप करीत.
हा असा कसा दिसायलाय पण? आपण दोघं पण काळेच दिसायलोय आतमध्ये व्हिडिओत.
कस काय? हे तर अंधार आहे.
तिकडं दादाकडं असलो ना तिकडं मस्त वातावरण असतंय ना, सगळे म्हणतात गोरा दिसायला, तुझ्या चेहऱ्यावर ग्लो आला. येतंय ग्लो, कारण आता कसं असतंय, आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तीकडं आपण असलो, त्यांच्यासोबत असलो की आनंद तर होतोच की. सगळ्यांच्या आंघोळ झाल्या वाटतं, त्रिशाच राहिली फक्त. तू रोहन तेल का नाही लावत बरं? तू कोणत्या दिवशी लावतो तरी? अरे जा, तुला नाही घेणार आम्ही व्हिडिओ. सर रोज तिला बोलवलं तर नाही येत, आज तिला आम्ही घेणार नाही. <laughs> तिनं आंघोळच केली नाही ना, तिचा हाय लुक खराब, त्यामुळे तिला घेत नाही. जा तिकडं सरक, ए सरक ए बाजूला, तुला नाही घेणार आम्ही व्हिडिओत. सरक तिकडं बाजूला हो, येऊ नको हा आमच्या व्हिडिओत, तू नाही घेणार. तुझ्या डोक्यावरच मोबाईल ठेवतो. आंघोळ कर मग तुला व्हिडिओत घेतो. I love you Trisha, I love you पप्पा म्हण. कुणी काढलं बटन तुझा?
मम्मी.
त्याचा डोळा तिचा आत्ता तर कुठं तर बरा झालाय, तिचा डोळ्याचा प्रॉब्लेम झालता. तिला आंघोळ घाल पहिला आता, मग नंतर दुसरं काही कर. गॅस संपल्यामुळं काय आम्हाला पोटाला खायला पण मिळाला टाईमावर. <laughs> ही पोरगी मध्ये मध्येच येते. अगं भूक लागली मला. इथं काय झालंय काय माहित, मुंगी फिंगी चावली काय की. ब्युटी पार्लर पेक्षा आपलं नॅचरल सौंदर्य जो असतोय ना तो चांगला असतोय. तिथं पैसे द्यायचं आणि उगाच चेहऱ्याला ते तसलं लावून घ्यायचं, अजून दुसऱ्या दिवशी हाय तसाच. त्यापेक्षा आता पूर्वी आमच्या आईच्या काळी ते काय पार्लरच होतं काय?
तो ना बेशर कवाच छे नी.
आणि मम्मी जिथं धोळ.
म्हणजे
तुझे कपडे ओले झालेले काय? तू कुठं ठेवलेले? त्या दगडावर? हा, मला कसे बरं नाही दिसले? मी तर त्या दगडावरच बसलेलो की.
ते नव्हते.
नव्हते तिथं, कुठं होते?
उच येते कोणी होती पेली.
अरे कुठं तिथं? मी खाली बसून आंघोळ केलोय. मग यानंच पाडलं काय की हा माझ्या मागं मागं तिथं आंघोळीला आलेला.
बराबर.
हा बघ.
त्याच्यावर बसून आंघोळ केला.
हा, तू केलं.
कपड्यावर?
हा.
अगं नव्हते दगडावर. कोणत्या दगडावर बसलो मी?
हे काय?
त्या मोठ्या नाही, ते खाली नाही का चपट जात्याचं, त्यावर बसलेलो मी.
हा, बरा बेस बोलवतो.
बरोबर की नाही? मग मी कधी खोटा बोलत नाही. तिकडं फाशी आली तरी चालू द्या.
कपडा भेटत का नाही मग उठच नाही मग लागू आंघोळ करत.
हा, तुझ्या समोर उठून आलोय, मग तूच करताना काहीतरी केलास घोळ.
ए उचल येते मग मी होतच केलं होतं भाता पण बेस.
मग कुणी काही जादू तर भूत आलेले काय तिथं आंघोळ करायला?
पाणी गरम
हे बघा, आता थोडा उजेड पडला की आपला रंग चेंज झाला. तुझा काही तो पावडर लावलास म्हणून झाला. माझ्या तोंडावर लाव बरं, बघू कसं वाटतंय. लाव बरं खरंच. तू नको रे, मम्मीकडे दे, मम्मीकडे दे रे. तू पूर्ण माझ्या मिशाच काढशील, पांढऱ्या करशील.
<laughs>
दाढीत लावू नको बाबा. ते बघ, दाढीत नको लावू म्हटलं तरी दाढीत लावतोय. आता कोणती पद्धत ही पोराची पावडर लावायची?
हा.
कुठं लावला तू नेमका, तुला समजतंय?
कतारला गाडूची.
बघ की कुठं लावलंय त्यानं पावडर, किती लावलाय, माझ्या अख्खा तोंड पांढरा शुभ्र झाला. हे राहू दे रे, राहू दे, नको, असू दे. अरे ते असू दे म्हटलं. अरे नको रे, सरक, नको, सरक सरक म्हटलं तर कान दुखायलंय माझा आधीच. अरे सरक ना रोहन, थांब ना, कान दुखतंय.
अब हे मध्ये ढोल वाट आई हाय ते पुस.
हा.
<laughs> अरे माझा नाकच आहे अर्ध्या किलोचा.
या ढोल वाटायला लागलं.
लय प्रेम करायले आज माझ्यावर.
हा.
मी मुच्या कंच मी धोळ मुच्या.
मुका घेते का काय आता?
हा.
अगं दुखतंय ग, दुखतंय ग. ए, त्या दिवशी झोपेत कान हे झालं ना, तिथं झोपेत कान ओढला, ती बाळी अशी अडकली उशीला.
बोट आहे.
अगं दाबू नको ग, दुखतंय.
बघा, थोडा पावडर लावला की आका चेहरा बदलला, <laughs> नुसतं पांढरा शुभ्र दिसायलो आता. हे बघ, खरं इकडं बघ.
आता उजेड पडायलाय.
आता माझाच उजेड पडायलाय. बोलता बोलता कधी कधी व्हिडिओ लईच मोठा होऊन जातो. सॉरी बरं काय, जरी पूर्ण बघितला असेल, ज्यानं पण पूर्ण बघितलं आहे त्यानं कमेंट करावी की कोणता पावडर लावतो असा. अशी कमेंट आली की ओळखणार आम्ही की व्हिडिओ पूर्ण बघितलाय. दादा कोणता पावडर लावतोय असं म्हटलं काय तर ओळखणार. चला बाय.